श्री संत तुकाराम महाराज या अभंगातून चिंतामुक्तीचा एक सोपा मार्ग आपल्याला सांगतात. चिंतामुक्ती ही आजच्या जगाला भेडसावणारी गोष्ट आहे, ज्याला आपण स्ट्रेस असं म्हणतो, तणाव असं म्हणतो. यापासून कसं मुक्त व्हायचं? तर जगामध्ये अनेक डॉक्टर्स, अनेक मेडिसिन्स, अनेक फिलॉसॉफीज, अनेक मोटिवेशनल स्पीकर्स रात्रंदिवस करून याच्यावर आपल्याला लेक्चर्स देत असतात. मात्र संत तुकाराम महाराज चिंतेवरचा उपाय हा भगवत प्राप्तीच आहे असं निश्चयाने सांगतात. आता तर लोकशाही आहे. समजा आपण एखाद्या राज्यात राहत असलो आणि आपल्याला माहीत नसलं की इथला राजा कोण आहे, आणि आपण आपल्या घरातून निघून बाहेर हां नगराच्या वेशीवर गेलो तर तिथं आपल्याला एक तटबंदी दिसली असती. आपण विचारलं, अरे ही कोणाची तटबंदी? तर त्या सेवकांनी सांगितलं असतं की अरे ही तटबंदी ह्या राजाची आहे ज्या राज्यात तू राहतोस. त्यावेळी आपल्याला कळतं की अरे हां मी माझं जे संरक्षण होतंय तो हा राजा करतोय. परंतु हा जो भगवंत आहे, जो ईश्वर आहे, याची तटबंदी एवढी मोठी आहे की आपल्याला अंदाज येत नाही. आपल्याला जवळचं बघायची सवय असते, मात्र हे जे विश्व आहे त्याला या भगवंताने तटबंदी घातलेली आहे, ती आपण या इंद्रियाने या जन्मात तर बघूच शकत नाही. त्यामुळे असं वाटतं आपल्याला की आपण सर्वतंत्र स्वतंत्र आहे, पण तसं नाही. त्या ईश्वराच्या राज्यामध्ये आपण राहत आहोत, तो आपला राजा आहे. मग जोपर्यंत ते कळत नाही तोपर्यंत आपल्याला असं वाटतं. पूर्वीच्या काळी लोकांच्या योगक्षेमाचा भार जो आहे तो त्या राजावर असायचा. कोण दुःखी राहिलं, आजारी झालं किंवा कुणाचा वेळेच्या आधी मृत्यू जरी झाला तरी लोक म्हणायचे हा राजा जबाबदार आहे, अशी एक पद्धत होती. तसं आपण जर भगवंतांच्या राज्यात राहतो हे आपल्या लक्षात आलं तर आपल्याला काळजीची काही गरज नाही. आपण संग्रह हे काळजीचं आपलं मुख्य कारण आहे की अमुक एक वस्तू मला हवी, ती मिळाली तरी आपल्याला असं वाटतं ती कमी आहे, ती अजून असायला पाहिजे. मग ते अजून मिळवण्यासाठी आपण चिंता करतो किंवा ज्या साठवल्यात त्यांचं रक्षण व्हावं, त्या कोणी चोरून तर नेऊ नये याच्यासाठी पण आपण काळजी करत असतो. ज्यावेळी आपल्याला कळतं की अरे ह्या सगळ्या वस्तू तर भगवंतांच्याच आहेत, आपण काय आणलेलं नाही, काही घेऊन जाणार नाही, हा निश्चय ज्यावेळी दृढ होतो त्यावेळी ही चिंता आपोआप पळून जाते. त्यांच्यानंतर आपल्याला कळतं की अरे हे शरीर जे मी माझं म्हणतो याच्यावर सुद्धा माझं काहीच नियं नियंत्रण नाही. आपल्या शरीरावर जर नियंत्रण असतं तर प्रत्येकाला आपल्या शरीराशी काही ना काही प्रॉब्लेम असतो की अरे माझं नाकच असं काय, माझा डोळाच असं काय, माझं कानच असं काय, ह्याचा अर्थ काय? तर याचा अर्थ हे शरीर आपल्या हातातलं नाहीच आहे, ते तर भगवंतांनी दिलेलं आहे. असा विचार सुरू झाला की मग कळतं की अरे हे मन आहे, हे बुद्धी, चित्त, हे सगळं भगवंताचं आहे. हा अहंकार पण भगवंतांचाच आहे. त्यांनी आपलं म्हणलं आहे म्हणून आपण आहोत, नाहीतर आपण जिवंतही नसतो किंवा कसलंच अस्तित्व नसतं. हे हळूहळू कळायला लागलं की ही चिंता कायमची संपते.
कुठलं औषध घेऊन किंवा एक चिंता जाईल पण दुसरी लागेल, किंवा कुठले मोटिवेशनल स्पीकर्स जे सांगतात तो चिंतेपासून कायमस्वरूपी बाजूला होण्याचा मार्ग नाही, तो तात्पुरता मार्ग आहे. कायमस्वरूपीचा मार्ग श्री संत तुकाराम महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात. हरी आला हाता मग कैची भयचिंता. ज्यावेळी भगवत प्राप्ती होते त्यावेळी चिंता खऱ्या अर्थानं जाते. रामकृष्ण हरी.